जुनी पेन्शनच्या एकमेव मागणीसाठी राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांच्या नेतृत्वाखाली भंडारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व विभागातील हजारो कर्मचाऱ्यांनी घेतली voteforOPSची शपथ. आगामी विधानसभा निवडणुकीत जुनी पेन्शन लागू करणाऱ्या पक्षालाच मतदान करण्याचा कर्मचाऱ्यांनी यावेळी केला निर्धार.
मी शपथ घेतो की मला पेन्शन नाकारणाऱ्या मला पेन्शन नाकारणाऱ्या पक्षाला पक्षाला मी मत देणार नाही. मी मत देणार नाही. जर पेन्शन देऊ शकत नसेल तर जर पेन्शन देऊ शकत नसेल तर माझे कुटुंबीय मी माझे कुटुंबीय आणि मित्र परिवार आणि मित्रपरिवार यांच्या वतीने यांच्या वतीने त्या पक्षाला त्या पक्षाला अजिबात मत देणार नाही. अजिबात मत देणार नाही. असे असे माझे ठरले आहे. माझे ठरले आहे. आणि आजपासून आणि आजपासून शपथ शपथ घेतो की शपथ घेतो की जुन्या पेन्शनचा प्रचार जुन्या पेन्शनचा प्रचार प्रसार करीन. प्रसार करीन. जो पेन्शन देईल जो पेन्शन देईल त्यालाच माझे मत असेल. त्यालाच माझे मत असेल. एकच मिशन, एकच मिशन, एकच mission. Vote for OPS, vote for OPS, vote for OPS, vote for OPS, vote for OPS. मित्र, वोट फॉर.